75,000 रुपये, 1 लाख रुपयाला. 5888, 2,75,000 रुपयाला. 15,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. 2.5 लाख रुपयाला माझ्याकडे, 2.25 लाख रुपयाला माझ्याकडे. 2200 किलोमीटर चाललेली आहे. 1,20,000 रुपयाला फक्त. 2,25,000 मध्ये इंडी, 2.5 लाख रुपयामध्ये i10.
Automatic sedan गाडी भेटते. 9999 गाडीचा नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो मदिना ऑटोमोबाईल्स. आणि माझ्यासोबत आता आहेत मदिना ऑटोमोबाईल्सचे ओनर दानिश सर. सर, स्वागत आहे चॅनलवरती. सर, यावेळी काय धमाकेदार स्टॉक पाहायला मिळणार आहे?
आज धमाका तुम्हाला खूप सारे आपण देणार आहे. फक्त 75,000पासून आपल्याकडे गाड्या स्टार्टिंग आहे.
क्या बात आहे.
हां, 4.5-5 लाखापर्यंत, 6 लाखापर्यंत तुम्हाला गाड्या देणार आहे. बजेट कारमध्ये आज तुम्हाला घेऊन आलो मी.
नक्कीच.
मध्ये रेटमध्ये गाड्या देणार आहे आज तुम्हाला.
तर एकदम बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही गाड्या मिळणार आहेत. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर दानिश सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
सर्व पहिली गाडी तुम्हाला मी होंडाची i20 देणार आहे. ते पण 2011ची सिंगल ओनर गाडी आहे. दोन टायर ब्रँड न्यू आहे. गाडी फक्त 65,000 किलोमीटर चालली. Showroom maintain, showroom record, full insurance, comprehensive गाडी आज तुम्हाला मी देणार आहे 2,90,000 रुपयाला. स्पोर्ट्स ऑप्शनल मॉडेल आहे ती. मोड कंट्रोल पण आहे, एअरबॅग पण आहे त्याला. क्लास कंडिशन आहे गाडी.
पाहू शकता मित्रांनो, 2,90,000 तुम्हाला मिळणार आहे i20 आणि आवडत्या नंबरमध्ये आहे, तुम्हाला MH 12मध्ये मिळून जाईल. तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता ओमनी गाडी घेऊन या, फायनली स्टॉकमध्ये आलेली आहे आणि तुम्हाला MH 14मध्ये ही गाडी मिळणार आहे.
परत एक सगळ्यांची लाडकी गाडी घेऊन आले खूप दिवसानंतर. माझ्याकडे एक ओमनी आलेली आहे. 2016ची आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. सेकंड ओनर गाडी आहे. CNG on paper आहे. MH 14, 8 seater गाडी आहे. क्लास कंडिशन आहे गाडी. 76,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची प्राईस मी तुम्हाला देणार आहे आज 2,75,000 रुपयाला फक्त.
पाहू शकता मित्रांनो, 2,75,000 ही गाडी तुम्हाला मिळणार आहे. चेक करा. आणि प्लस CNG सोबत तुम्हाला मिळते. सर, CNG वरती ॲव्हरेज वगैरे किती असेल गाडी?
30च्या ॲव्हरेज आहे गाडी, 30.
जबरदस्त.
अजून एक तुम्हाला व्हाईट कलरमध्ये स्विफ्ट डिझायर देणार आहे. 2012ची आहे. सिंगल ओनर गाडी आहे. MH 12, 92,000 चाललेली आहे. शोरूम मेंटेन, शोरूम रेकॉर्ड आहे. पण VIP number आहे. गाडीचा नंबर तुम्ही पाहू शकतो, 5888 नंबर आहे.
येस,
गाडी आज तुम्हाला मी देणार आहे फक्त 3.5 लाख रुपयाला.
क्या बात आहे. चेक करा मित्रांनो, 3.5 लाख रुपयामध्ये प्युअर पेट्रोल तुम्हाला स्विफ्ट डिझायर मिळून जाईल. मित्रांनो, डिझायर पाहिली, आता आलेली आहे स्विफ्ट.
अजून एक तुम्हाला स्विफ्ट देणार आहे मी. 2011ची आहे. सिंगल ओनर गाडी आहे, पण त्या गाडीचे पण तीन टायर न्यू ब्रँड आहे. गाडी शोरूम मेंटेन आहे, शोरूम रेकॉर्ड आहे. गाडीची रनिंग 93,000 चाललेली आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. VXI petrol गाडी आज तुम्हाला मी देणार आहे 2,75,000 रुपये पण.
पाहू शकता, 2.75 मध्ये मित्रांनो घेऊन जा.
हां,
ब्लॅक ब्युटी स्टॉक मध्ये आलेली आहे i10.
अजून एक तुम्हाला सगळ्यांची लाडकी गाडी देणार आहे मी. i10 2011ची आहे, पण सिंगल ओनर गाडी आहे. 47,000 किलोमीटर चाललेली आहे. चारी टायर 80% टायर आहे. गाडी एकदम क्लास कंडिशन आहे, पण मॅन्युअल नाही आहे, ऑटोमॅटिक आहे, पेट्रोलमध्ये आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे. गाडी आज तुम्हाला मी देणार आहे फक्त 2.5 लाख रुपयाला.
आणि बरेच जण कमेंट करत असतात व्हिडिओमध्ये ऑटोमॅटिक गाडीची, तर ही मित्रांनो इथे अवेलेबल आहे आणि MH 14मध्ये तुम्हाला मिळणार आहे. प्रीमियम गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे मर्सिडीज आणि ती पण तुम्हाला VIP नंबरमध्ये मिळणार आहे. 9999 गाडीचा नंबर असणार आहे.
अजून एक तुमच्यासाठी मी मर्सिडीज बेन्झ घेऊन आलो आहे, डिझेलमध्ये आहे, 2007ची आहे, 27पर्यंत रिपासिंग झालेली आहे. पेट्रोल नाही आहे, डिझेलमध्ये आहे, ऑटो नाही आहे, मॅन्युअल आहे. कंपनीचं सनरूफ पण आहे त्या गाडीला, 6 एअरबॅग आहे, टॉप एंड मॉडेल. ती गाडी आज तुम्हाला मी देणार आहे 3,75,000 रुपयाला.
क्या बात आहे.
हा,
3.75मध्ये मित्रांनो घेऊन जा, फुल्ली लोडेड मर्सिडीज, एकदम सर्व प्रीमियम फीचर तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. प्लस VIP number पण मित्रांनो तुम्हाला मिळतोय. आणि सर हिच्यात कमी जास्त आल्यावर?
होईल ना, 100% होईल. अजून एक तुम्हाला वॉल्क्सवॅगनची वेंटो देणार आहे मी, 2015ची आहे, ऑटोमॅटिक आहे, पेट्रोलमध्ये, 60,000 किलोमीटर चाललेली आहे, हायलाईन मॉडेल आहे, पाचशे टायर ब्रँड न्यू आहे गाडीचे, पेट्रोल, एकदम क्लास कंडिशन आहे गाडी. ही गाडी आज तुम्हाला देणार आहे फक्त 4.5 लाख रुपयाला.
क्या बात आहे. 4.5 लाख रुपयात मित्रांनो तुम्हाला ऑटोमॅटिक सिडान गाडी भेटते. ती आलेली आहे रिट्स.
अजून एक तुम्हाला मारुती सुझुकी छोटी गाडी देणार आहे, रिट्स, 2015 डिसेंबरमधली आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. ही पण शोरूम मेंटेन, शोरूम रेकॉर्ड आहे. 1,11,000 किलोमीटर चाललेली गाडी, सेकंड ओनरमध्ये आहे गाडी. फक्त आज तुम्हाला मी देणार आहे फक्त 2.5 लाख रुपयाला.
म्हणजे आजच्या स्टॉकमधली ही दुसरी i10 आहे जी तुम्हाला व्हाईट कलरमध्ये मिळणार आहे.
अजून एक तुम्हाला दुसरी i10 देणार आहे मी, ती ऑटोमध्ये होती, ही मॅन्युअल आहे आणि पेट्रोल प्लस CNG आहे. 2013ची आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे, 65,000 चाललेली आहे. पण गाडी आज तुम्हाला ही दोन्ही गाडीची प्राईस तुम्हाला सेम देणार आहे मी 2.5 लाख रुपयाला. 2.5 लाख रुपयामध्ये i10, i10 आणि रिट्स तिन्हीमधली कुठली पण गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकतो बिंदास. ज्यांचे बजेट कमी आहे त्यांच्यासाठी मी सेंट्रो घेऊन आलो आहे. 2007ची आहे, 27पर्यंत रिपासिंग झालेली आहे, सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे, CNG on paper आहे, ऑथराईज म्हणजे. ही गाडी आज तुम्हाला फक्त मी 1.25 लाख रुपयाला देणार आहे, 1,25,000मध्ये.
क्या बात आहे. बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला ही कार मिळून जाईल.
टाटाची इंडिगो आहे, petrol plus CNG, CNG company fitted आहे. 2014 नोव्हेंबरमधली गाडी आहे, म्हणजे 14 पक 15 कच्ची पक्की आहे गाडी. क्लास कंडिशनमध्ये, चारी टायर गाडीचे ब्रँड न्यू आहे, कंपनी CNG आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. ही गाडी आज तुम्हाला मी देणार आहे फक्त 2.25 लाख रुपयाला.
क्या बात आहे.
2,25,000मध्ये इंडिगो माझ्याकडनं घेऊन जावा तुम्ही, CNG कंपनी.
नक्कीच चेक करा मित्रांनो, कंपनी फिटेड CNG सोबत तुम्हाला इंडिगो मिळणार आहे, टाटाची गाडी.
नेक्स्ट गाडी तुम्हाला मी डिझेलमध्ये देणार आहे, हॅचबॅक, सगळे क्लास कंडिशनमध्ये, 2013ची डिझेलमध्ये आहे, सिंगल ओनर आहे, चारी टायर गाडीचे नवीन कोरे आहे, एकदम क्लास कंडिशन गाडी फक्त आपण देणार आहे 2.25 लाख रुपयाला.
2.25 लाख रुपयात मित्रांनो घेऊन जा फोर्डची फिगो आणि 20+ ॲव्हरेज मित्रांनो आरामात तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल.
हां, नेक्स्ट गाडी परत तुम्हाला निसानची मायक्रा देणार आहे, 2011ची सिंगल ओनर डिझेलमध्ये. ही जे प्राईस आपण देणार आहे आज फक्त 2 लाख रुपयाला.
ही अजून एक मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये गाडी मिळणार आहे, हिच्यात पण तुम्हाला 20+ आरामात ॲव्हरेज मिळून जाईल. तर दोन गाड्या मित्रांनो आहेत डिझेलमध्ये.
नेक्स्ट गाडी परत तुम्हाला इंडिगो देणार आहे मी डिझेलमध्ये, 2007ची आहे, 2028पर्यंत रिपासिंग झालेली आहे. TDI engine आहे, TDI डिझेलमध्ये आहे, क्लास कंडिशन आहे पण गाडी. गाडीला power window, power steering, AC सगळ्या गोष्टी आहे.
गाडी फक्त आपण देणार आहे 1,20,000 रुपयाला फक्त.
क्या बात आहे. 1,20,000त मित्रांनो तुम्हाला इंडिगो मिळते. दोन स्टॉकमध्ये आहेत, एक पेट्रोल प्लस CNG, तर एक तुम्हाला डिझेलमध्ये मिळते.
शेवलेटची शेल आहे माझ्याकडे, 2014ची आहे, सिंगल ओनर गाडी आहे, डिझेलमध्ये आहे, क्लास कंडिशन आहे गाडी, व्हाईट कलर, MH 12मध्ये गाडी आहे. गाडी आज तुम्हाला मी देणार आहे फक्त 2,50,000 रुपयाला, 2.5 लाख रुपयाला माझ्याकडनं गाडी घेऊन जावं.
नक्कीच 2.5 लाख रुपयामध्ये सेल मित्रांनो शेवरलेट तुम्हाला मिळून जाईल आणि MH 12मध्ये तुम्हाला. पुढे आलेली आहे फियाटची लिनिया.
परत एक लिनिया देणार आहे तुम्हाला डिझेलमध्ये, 2013ची आहे, इमोशनल पॅक, कणवर टॉप अँड मला टॉपवाली डिझेल गाडी आहे. ही गाडी आज तुम्हाला मी देणार आहे 2,25,000 रुपयाला, 2.25 लाख रुपये माझ्याकडनं आज लिनिया घेऊन जावं तुम्ही.
येस,
परत एक मारुती सुझुकी झेन एस्टिलो देणार आहे, 2010ची आहे, सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG आहे, सिक्वेन्शियल CNG दादा, CNG on paper आहे, ऑथराइज. ही गाडी आज तुम्हाला प्राईस आपण देणार आहे 1,60,000 रुपयाला फक्त.
1.60मध्ये मित्रांनो पेट्रोल प्लस CNG घेऊन जा झेन एस्टिलो.
हां,
तर मित्रांनो चेक करा, आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी आलेली आहे जी तुम्हाला बाईकच्या रेटमध्ये मिळणार आहे. सर काय डिटेल आहे?
परत एक मारुती सुझुकी मारुती 100 800 आहे माझ्याकडे, 2009ची आहे, सिंगल ओनर गाडी आहे, पण पेट्रोल आहे, AC गाडी आहे. ही गाडी फक्त आपण देणार आहे 75,000 रुपयाला.
फक्त आणि फक्त मित्रांनो 75,000 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे बाईकच्या रेटमध्ये. चेक करा,
थ्री व्हीलर आहे एप्पे पेगो, 2022 ऑक्टोबरची आहे, पेट्रोल प्लस कंपनी CNG आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 15,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे फक्त. ही गाडी मी तुम्हाला आज देणार आहे 2.25 लाख रुपयाला. आज 22ची गाडी देणार आहे 2.25 लाख रुपये.
एकच नंबर. चेक करा मित्रांनो, 2.25मध्ये घेऊन जा थ्री व्हीलर ॲपे. ज्यांना कोणाला स्वतःचा व्यवसाय वगैरे चालू करायचा असेल पुणे शहरामध्ये डेफिनेटली मित्रांनो या आणि ही गाडी घेऊन जा. टू व्हीलर पण इथे मदिना ऑटोमोबाईल्समध्ये मिळायला सुरुवात होणार आहे. तर सर्वात पहिली गाडी सर घेऊन आलेले आहे इथे वेस्पा. सर काय डिटेल तिचे?
2024ची गाडी म्हणजे 2 महिने गाडीला कंप्लीट झालेली आहे आत्ता. सिंगल ओनर गाडी आहे, गाडी फक्त 2200 किलोमीटर चाललेली आहे. गाडीचे 5 वर्षाची गॅरंटी आहे, 5 वर्षाचे फुल इन्शुरन्स आहे. गाडीचे सर्व्हिसिंग फक्त शोरूमची एकच झालेली आहे. नवीन कोरी गाडी आहे, डुअल टोनमध्ये गाडी आहे, म्हणजे या टोनमध्ये गाडी आता आता आलेली आहे, पहिले ती गाडी येत नव्हती. VIP number आहे 1009, 1009, MH 14 LG. गाडी तुम्ही म्हणजे शोरूमची गाडी आहे.
आणि सर अजून पण स्टॉकमध्ये गाड्या येणार आहेत तर त्यांची पण डिटेल द्या.
अजून माझ्याकडे 3 गाड्या स्टॉकमध्ये आहे. 2015ची XUV 500 W8 डिझेलमध्ये गाडी 92,000 किलोमीटर चाललेली आहे, क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी आज तुम्हाला मी देणार आहे 6 लाख रुपयाला फक्त.
क्या बात आहे, 6 लाख रुपयामध्ये तुम्हाला XUV 500 मिळणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला फोटोज वगैरे गाडीचे दिसत असतील. तर आल्यानंतर कमी जास्त.
100% मान सन्मान आपल्याकडे कायमचे आहे, आपण कायमचे ठेवलेले आहेत. अजून एक पुढची गाडी आहे, सगळ्यांची लाडकी गाडी आहे, 2016ची डिझेलमध्ये Swift VDI white colour class कंडिशनमध्ये गाडी आहे. ती गाडी आपण देणार आहे तुम्हाला 5.5 लाख रुपयाला.
क्या बात आहे, 5.5 लाख रुपयात मित्रांनो डिझेल स्विफ्ट घेऊन जा. 20+ ॲव्हरेज हमखास मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे आणि लवकर डिझेल गाडी आता अवेलेबल होत नाहीत, तर ही एक स्टॉकमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
पुढे.
अजून एक गाडी आहे, सगळ्यांची छोटी गाडी आहे, ज्यांचं बजेट कमी आहे ते बजेटच्या अनुसार गाडी आहेत. 2005ची, 25पर्यंत repassing, petrol plus CNG, Alto, red कलरमध्ये गाडी आहे, MH 12, class condition गाडी आहे. ही गाडी फक्त आपण देणार आहे 1 लाख रुपयाला. <laughs> 1 लाख रुपये आल्टो.
CNG गाडी घेऊन जा मित्रांनो. आणि पेपर वगैरे पण व्हॅलिड आहेत, रिपासिंग वगैरे केलेली आहे, म्हणजे एकदम बजेट प्राईसमध्ये मिळते आणि पैसे पण तुमचे डेफिनेटली वसूल होणार आहेत. तर तिच्यात पण कमी जास्त थोडंफार.
100% कमी जास्ती आपल्याकडे कायमची आहे.
येस,
फक्त एवढं नाही की 1 लाख रुपये सांगितले, लोक 50,000 सांगतात, असं नाही आहे. लाख रुपयाची गाडीमध्ये थोडेफार नेगोशिएबल करून तुम्हाला 100% देणार आहे मी तुम्हाला.
नक्कीच.
तुमची अपेक्षापेक्षा जास्तीच देणार आहे.
तर डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका, नुसते कॉल करू नका, एकदा व्हिजिट करा, गाड्या चेक करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली तुम्हाला आवडतील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.